भांडे नाहीच राहिले वापरायला. वाट बघतीये पाण्याची, पाणीच नाही घरामध्ये.
खरं तर यापूर्वी मी तुम्हाला कधीच रिक्वेस्ट केलेली नाही आजपर्यंत की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण यावेळेस मी तुम्हाला कळकळून सांगते, कारण की खूप लोकांचे कमेंट्स आहेत की तू कसं काय एवढं मॅनेज करतेस, कसं काय एवढी मोटिवेट राहते. त्यामुळे ना 2 दिवस घरात पाणी नव्हतं तरी काय अवस्था झाली होती हे सगळं शेअर करणार, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार youtube फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता ना घरामधली अवस्था तुम्ही काय विचारूच नका, पण ना बरेच दिवस झाले होते वैशूचं खूप चाललेलं की आई पराठा कर, पराठा कर. तर आता पराठा म्हटल्यानंतर आमच्या घरात खूप वेगवेगळ्या प्रकारचे पराठेच बनतात, पण आज मी तुम्हाला पनीरचा पराठा शेअर करणार आहे. तर ही रेसिपी आहे थेट पंजाबवरून, कारण चंदीगडला आम्ही 3.5 वर्ष राहिलो होतो ना, तर त्या ठिकाणी राहून मी लस्सी, पराठे ह्यांचे खूप सारे प्रकार शिकलेले आहेत. तर 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले बारीक कट करून, त्यामध्ये चाट मसाला, गरम मसाला, धने पावडर, लाल मिरची पावडर, आपलं बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर सारी आणि थोडीशी ग्रीन चिली म्हणजेच आपली हिरवी मिरची ते टाकली. छान मिक्स केलं, मीठ घातलं चवीपुरतं आणि ते एकदम व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच किसलेला पनीर घालायचा, नाहीतर काय होणार, पनीर एकदम मॅश होऊन जाणार. तर असं आपल्याला पनीर आणि कांदा पाहिजे. आता स्टफिंग करताना बघा काही फार अवघड नाही आहे, जशी आपण पुरणाची पोळी स्टफिंग करतो ना सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तर आता जर सपोज तुम्हाला कांदा नको असेल, फक्त पनीर पाहिजे, तरीसुद्धा तुम्ही सेम रेसिपी फॉलो करा. आता त्या पनीरमध्ये तुम्ही चीज पण किस करून टाकू शकताय, म्हणजे त्याची आणि एक चव वेगळीच लागते. मग त्यामध्ये ऑरिगॅनो घालायचा, काळा मिरी म्हणजे काळी मिरी पावडर म्हणजे ब्लॅक पेपर असं घालायचं. बरं, आता ना पनीरचे पराठे, पुन्हा लच्छा पराठा, कांद्याचा पराठा, लौकीचा पराठा, अरे बापरे, चिकन पराठा, अंडा पराठा, असले प्रचंड प्रकारचे पराठ्यांची रेसिपी मला येते. पण आता सगळं शेअर करायचं का, तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्कीच शेअर करेन. आता गडबडीत झालं काय की पराठा शेकत असताना मला काय वाटलं की मी त्याचा शूट घेतलेला आहे, पण नेमकं असं झालं की मी लांबूनच शूट घेतला आणि बरोबर पराठा झाल्यानंतरचा शूट माझ्याकडनं मिस झाला. पण तुम्ही समजून घ्या, पराठ्याची स्टफिंग मी तुम्हाला दाखवली. आता रेग्युलर आपण पराठा करतो तसाच करायचा आहे. आता उरलेलं जे सारण होतं ना त्यामध्ये मी काय केलं, तेलामध्ये ते टाकलं, फ्राय केलं. त्याच्यात माझा जो रात्रीचा भात होता ना ते मी फ्राय करून घेतला आणि काय चव लागली गं बाई, म्हणजे कसलं भारी लागलेलं. वैशू म्हटली आई असं काय कधीतरी मला टिफिनला पण देत जा, खूप टेस्टी लागलेलं. तर गरमागरम पराठे करत असताना मी वैशूला पराठे देऊन टाकले होते, वैशू आणि शिववाणी खाल्ले होते. तर आता सगळं झाल्यानंतर मी खायला बसले. माझं नेहमीच आहे, पहिला पेट पूजा आणि मग नंतर काम दुजा.
हल्ली मला खूप मेसेजेस आले की ताई तुझा मुलगा कसं काय तुला करू देतो, तुझी मुलगी कसं काय तुला youtube आणि घरातलं सगळंच काम करू देते. त्यामुळे खास तर मी आजपर्यंत जे शूट केलेलं नाही ते मुद्दामून आज शूट केलं, कारण की ना जसं तुमचं बाळ आहे सेम माझं पण बाळ तसंच आहे. बाळ ते बाळच असतं ना, तुमचं किंवा माझं काही वेगळं नसतंय. त्यामुळं ना फक्त काय आहे की त्यांना थोडासा वेळ देणं तेवढं गरजेचं आहे. माझं पण बाळ प्रचंड रडतो, मला काहीच करू देत नाही. एका तासाच्या कामाला मला 2-2.5 तास लागतात आणि काय करणार ना, मध्ये मध्ये त्याच्याकडे पण जावं लागतं. तर मी जेवले पहिला आणि कपडे काही होते आमच्या हॉटेलमधले जे मला धुवायचे होते, तर ते आणि घरातले पण कपडे होते बरेच, कारण गेले 2 दिवस ना पाणीच नव्हतं म्हणून सगळेच कपडे एकत्र धुवायला घेतले. तर आज पाणी येणार आहे असं सांगितलेलं, तर म्हटलं चला आपण पहिला भिजत घालून घेऊया आणि एक 2-3 तासात पाणी येणारच आहे म्हणून सांगितलं होतं. तर आता शिवबा पण प्रचंड वैतागलेला आहे, त्याला झोप आली वाटतं.
चल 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 चल.
एक 10 ते 12 मिनटं तो रडल्यानंतर चक्क 5 मिनटात तो झोपला आणि जसा तो झोपला तशी माझी बॅटरी ऑन झाली आणि मी घरातलं सगळंच ते आवरायला घेतलं. पटापट पटापट घरातला हॉलमधला जो काही पसारा होता ना, लिटरली आता साफ केलं आणि तो जर उठला ना तर पुढच्या 10 मिनटात आहे तसंच होणार आहे. परंतु ह्या काही गोष्टी आहे ज्या आपल्याला करायच्याच असतात, नाहीतर मग ते काय मला पण ते आवडत नाही, नाहीतर कचकच मला बिलकुल सहन होत नाही. पण किती स्वच्छ केलं तर ते होणारच आहे, पण कुठेतरी पेशन्स लेवल असतात ना आपले, त्यात आपल्याला आपलं मूल चांगलं 5 वर्षाचं होईपर्यंत ते कंट्रोलमध्येच ठेवावं लागतं. बियॉन्ड the things जाऊन आपल्याला काम करायचं असतं, म्हणून वैतागाचं नाही, नाहीतर काय होणार, आपल्यालाच हेल्थ इश्यूज होणार. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं पॅनिक अटॅक्स वगैरे ह्यातनं मी खूप गेलेली आहे, त्यामुळे मी आता फार काही लक्ष इकडं तिकडं देत नाही. माझे कामं, माझं म्हणजे डोकं कसं शांत ठेवता येईल किंवा मग शांत ठेवण्यासाठी मी कधी कधी पुस्तकं वाचते आणि मी सोशल मीडियाचा वापर फक्त youtube आणि फेसबुक पोस्ट करायलाच घेते. बरेच लोकांना असंही वाटतं की काय व्हिडिओज पोस्ट करते, youtube ला असते, इकडं तिकडं पोस्ट करत असते, म्हणजे हिला खूप वेळ असणार, पण मुळात तसं नसते. मी कसा वेळ काढून करते ना हे फक्त मलाच माहिती आहे. तर आता बाहेर ना आमच्या इथे कुत्रं येते आणि ते काय करते, सगळे चपला वगैरे बकेट वगैरे सगळं फेकून देते. आता मला एक कमेंट आलेली आहे की ताई तू फिनेल कुठलं वापरतेस, तर मी म्हटलं त्यांना पण दाखवा, मी हे सनीचं फिनेल वापरते आणि हे ना मम्मीने मला दिलं होतं येताना, ती बोलली तू वापरून बघ खूप छान आहे.
आणि माझ्या सासरी पण ना हेच वापरतात. खूप स्ट्रॉंग फ्लेवर आहे त्याचा. एक झाकण आपण जवळपास 1 लिटर पाण्यामध्ये करू शकतो. तर बघा असं बाहेरचा जो एरिया आहे ना पावसामुळे खूप घाण झालेला, त्यामुळं मी हे स्वच्छ करून घेते आणि थोडं मच्छर पण कमी होतीलच. तर शिवबा कुठल्याही मुमेंटला उठेल असं मला वाटतंय, पण तोपर्यंत म्हटलं पटापट आवरून घेऊया. वैशूनी पण छान मदत केली पाणी वगैरे टाकायला. तर तिचा स्टडी चालू असताना तिला घरात काही करमत नव्हतं, ती आली वाचन करून आणि बाहेर मला थोडीफार मदत केली. तर सगळं बाहेरचं स्वच्छ आवरून झालं आहे. तर परवा एका कमेंट आलेली व्हिडिओला की ताई तुझ्या सोफ्याच्या बाजूला जे झाड आहे ते कुठलं झाड आहे, ते खूप छान दिसते. तर ॲक्च्युली आता मच्छर वाढायला लागलेत ना, म्हणून मी घरामधले सगळी झाडं बाहेर ठेवली, फक्त मनी प्लांट थोडा ठेवला आहे. तर सोफ्याच्या बाजूचं झाड मी बाहेर काढलं आणि ते ना मी एक काडी आणली होती फक्त मम्मीकडून. तर तुम्ही पाहू शकता आता मध्येच हा शिवचरण कसा उठला आहे बघा. त्याला घेऊन तेवढं पोछा मारून घेते आणि त्याला पुन्हा झोपी घाललं. तर त्या झाडाची ना मी एकच काडी आणली होती आणि ती आज माझ्या डोक्याच्या वर गेली. त्या झाडाचं लक्ष्मी नाव आहे. तर वैशूनी थोडंसं बाहेरचं आवरून घेतलं, तोपर्यंत तिचे बाबा पण आले, त्यांना पराठा वगैरे वाढला आणि बस आता घरातला जो पसारा आहे ते तुम्ही बघतच आहात. तर गेले 2 दिवस पाणी नव्हतं, आता म्हणजे वापरायलासुद्धा आम्हाला भांडी नाही आहेत आणि पण नशिबाने पाणी आलेलं आहे. म्हणजे काय झालं होतं माहिती आहे का, आमची मोटर खराब झालेली, मग वरती पाणी चढत नव्हतं, म्हणून ते बकेटमध्ये आणून सगळं करणं मला डिफिकल्ट होतं. तर शिवबाला दूध दिलं बॉटलमध्ये आणि त्याला ना टीव्हीमध्ये ना कोकोमेलन लावून दिलेला आहे. माझा स्क्रीन टायमिंग जो आहे ना, मला ही कमेंट आलेली की ताई तू मुलांना मोबाईलपासून कसं लांब ठेवते.
तर खरं सांगू
काय, तर माझी मुलं मोबाईल बघतात, उगाच काय तर नाही मी सांगणार तुम्हाला, खरंच माझे मुलं मोबाईल बघतात, पण आता खरंच त्यांचं कमी झालेलं आहे. ह्याचं कारण एकच आहे की एकतर आम्हाला आता खाली ग्राउंड फ्लोअरला आमचं घर आहे, तर वेळात वेळ काढून पोरं बाहेर खेळायला जातात, थोडाफार वेळ घरामध्ये खेळणार इकडच्या तिकडे, म्हणजे आमचं 2 BHK असल्यामुळे काय होतं ते लपंडाव वगैरे खेळतात घरामध्ये. आणि त्यात आणि महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे की इथे त्यांना कोणी नाही आहे ना खेळायला, त्यामुळे मी थोडाफार मोबाईल देते, अदरवाईज ते TV वगैरे बघतात, खातात पितात.
थोडेफार तर भांडे झाले आहेत घासून, पण आता मोबाईलची बॅटरी ड्रेन झाली, आता फोन स्विच ऑफ होतच आलेला आहे. फोन स्विच ऑफ होत आलेला आहे. तर पहिला मी हे भांडे घासून घेते आणि फोन चार्जिंगला लावते. किचन कट्टा क्लीन करताना तुम्हाला शेअर करेल.
शिवबाचे बाबा बाहेर गेलेत ना, तर त्यामुळे हा रडायला लागला आणि त्यांनी त्याचे त्याचे शूज घातले, म्हणजे त्याला कळालं होतं की बाबा बाहेर जाणार आहे, चावी वगैरे घेतलेले त्यावेळेस, त्यामुळे तो रडायला लागला आणि त्याला सांभाळेपर्यंत नाकी नऊ आले. त्यामुळे वैशू आणि शिवचरण बाहेर आले आणि मी पण थोडा वेळ रिलॅक्स म्हणून बाहेर चहा पीत बसलेले.
अरे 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 अरे, राग आला ताईंनी सायकलला हात लावला म्हणून राग आला शिवचरणला. केवढा हटकोर आहे बघ. तू गेलीस आणि तो गेला बघ सायकल जवळ. खेळ बाळ त्याच्यासोबत, मला किचन कट्टा क्लीन करायचा आहे.
आ? इथं. फुगडी फुगडी फुगडी, चल आपण खेळूया फुगडी. हे बघ ताई आणि मी फुगडी खेळतोय बघ शिवचरण.
I like how
Shiva come, Shiva come come come. थांब थांब थांब.
असं तिघांचं करायचं. रिंगा रिंगा रोजेस.
हा ठीक आहे. रिंगा रिंगा रोजेस, रिंगा रिंगा रोज. एक मिनिट, फुगडी फुगडी.
आता आपण कामानिमित्त बरेच म्हणजे कपल्स बाहेर येतात, त्यांची मुलं त्यांना एकट्याला सांभाळायला लागतात आणि सगळे सांभाळतात. मुलांना जन्म दिला आहे म्हटल्यानंतर आपल्याला सांभाळायचं आपली जबाबदारी आहे. पण जी मुलं म्हणजे जॉईंट कुटुंबामध्ये मोठी झालेली असतात ना, त्यांच्या आयांना किती भारी असते नाही, त्यांच्या म्हणजे किती रिलीफ असतो आहे. कोणी ना कोणी घेतच, कोणी चुलते असते, कोणी मग आत्या असतात, कोणीही असते घरामध्ये, सासू सासरे असतात, तर त्यांना एक तेवढा फायदा असतो आहे. पण असू दे ना, आपल्याला ह्यातनं शिकायला पण मिळतं आणि आपण म्हणजे स्ट्रॉंग होतो याचमुळे.
तर
शिवबा बाहेर खेळतो आहे ना, तोपर्यंत मी किचन कट्टा धुवून घेतला आणि सगळीच भांडी धुवायला मला जवळपास 1 ते 1.5 तास लागला होता, कारण भांडी प्रचंड होती आणि मध्ये मध्ये शिवबा पण कधी करत होता. तर ठीक आहे, कुठल्याही गोष्टीचा वाईट वाटून घ्यायचं नाही. बरेच कमेंट आले मला, ताई मी एकटीच असते, कोणी नसते सांभाळायला, तर काहीच काळजी करू नका, आपलं कामच आहे, आपण आया आहोत आणि आपण स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. उद्या उठून तुम्ही तुमच्या मुलाला सांगणार की नाही, ए मी तुला एकट्यानेच सांभाळलं आहे. आता माझं बोलणं काही मनावर घेऊ नका लगेचच, नाही तर जॉईंट कुटुंबावाले येऊन मला बोलतीलच की तू असं काय बोलतेस.
असं तसं.
तर कसं काय माहिती का, माझीच मम्मी स्वतः मला म्हणते की मी एकटीनेच तुला सांभाळलं आहे, कारण की माझा जन्म छत्तीसगडला झाला आहे. माझ्या पप्पांची नोकरी पण अशीच बाहेर असायची, छत्तीसगड, दिल्ली वगैरे, मद्रास, इकडं तिकडं. तर असू दे. तर कपडे वगैरे धुतले. शिवबा कसा पडला होता तुम्ही पाहिलंच असेल, खूप इमोशनल सीन झालं होतं. तर 6:30-7 वाजले शेवटी कपडे धुवायला आणि बाहेर अंधार पडला कपडे वाळत घालायला. 8च्या दरम्यान मी कपडे वाळत घातले. तर ह्यामध्ये सुद्धा तो माझ्यासोबतच होता. म्हणजे कुठलंही काम तुम्ही पाहिलं असेनच की हा कंटिन्यू माझ्यासोबतच असतोय. फक्त काय आहे ना, मी डेली व्लॉगमध्ये त्याला जास्त नाही दाखवत, पण आज मी मुद्दामून दाखवलं की माझा मुलगा खरंच मला काम करू देतो का नाही, त्याला सांभाळूनच मी सगळं करत असते. तर मंडळी अशा पद्धतीने मला इतका कंटाळा आला होता म्हणून फक्त गरमागरम फोडणीचं वरण भात आणि पापड वगैरे तळलेले आणि आता जेवून घेणार आहे. खूपच कंटाळा आलेला आहे. तर चला मग तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि हां, माझे शॉर्ट व्हिडिओ बघत जा हां, मी रोज पोस्ट करत असते, त्यामुळे कधी कधी मला daily vlog होत नाही, तुम्ही पाहिलंच असेल. मी कधी कधी महत्त्वाचे व्हिडिओ असेल तेव्हा शेअर करत असते.
तर त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा, माझे शॉर्ट व्हिडिओ नेहमी पाहत जा. मी माझे सकाळचं, संध्याकाळचं, दुपारचं प्रत्येक रुटीन 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये शेअर करत असते. खरं तर मला तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करायचा आहे. तुम्ही एवढा वेळात वेळ काढून माझ्यासाठी कमेंट करतायत, मला किती मोटिवेट करतायत, तर खरंच मनापासून तुमचे मी आभार व्यक्त करते. आणि त्याचबरोबर जी हेट करतायत ना त्यांचाही आभार व्यक्त करायला हवं, कारण की आज त्यांनी मला हेट केलं म्हणून आज माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले. त्यामुळे तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. Thank you so much. आणि आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे ना, त्यामुळे लाईक नक्की करा आणि कमेंट नेहमीप्रमाणे करत जा.